हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. काल का नाही एक दोन चार मुलं मला भेटायला आली होती. मुलं आणि मुली दोन्ही. मी मुलं म्हटलं तेव्हा मुली पण आहे. तीन मुलं होती आणि दोन मुली होत्या. माझे विद्यार्थिनी विद्यार्थी विद्यार्थिनी होते. त्यामुळे आता मी मुंबईला आल्यामुळे ती पण इथे मुंबईला आहेत म्हणताना ते म्हणाले, मॅडम भेटायला यायचं आहे. अहो म्हणता इथे नोकऱ्या करतात ते सगळे. आणि बोलताना त्यांना असं ते मला विचारलं, मॅडम ॲब्रॉडला जायचं आणि तिथे सेटल व्हायचं का? म्हणजे ॲब्रॉडला जायला पाहिजे का? आम्हाला कळेनासं झालं. नो डाऊट आम्हालाही चान्सेस आहेत गेलं तर, पण काय करू कळेनासं झालं हो. म्हणून त्या विषयावर आम्ही डिस्कशन करत होतो. आणि जे काही आम्ही डिस्कस केलं तर मी आपल्याशी शेअर करणार आहे. आणि मला आपली मतं पण पाहिजे. का म्हणजे ही मुलं काही हो वीस एकवीस बावीस वर्षाची, त्यांना काही नक्की कळेना आपण जावं तिकडे का नाही, इथेच राहावं. त्यांना खरंच ती अशी कन्फ्युज्ड आहेत. त्यामुळे त्यांना मदत करणं म्हणजे निर्णय त्यांचा ते घ्यायचं. पण आपल्याला काय वाटलंय, आपण काय बघितलं असलं, काही ऐकलं असलं, आपलं मत काय आहे. शेवटी आपण एवढे पावसाळे बघितलेले आहेत, त्याचा काहीतरी फायदा व्हावा कोणाला तरी, म्हणून आपणही मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे ते विद्यार्थी बघतील, वाचतील आणि त्यांना कळेल आपण काय करावं असं, त्यांचा निर्णय ते घेतील. पहिलं गोष्ट मी पण त्यांना हे म्हटलं, हे तुमचं पर्सनल निर्णय आहे, तिथे जायचं गेला चांगलं झालं, नाही तिथून इथे यावं वाटलं, हा निर्णय तुमचा पर्सनल आहे. पण आपण बऱ्याच गोष्टी विचार करायला पाहिजेत. म्हटलं पहिलं आपलं बॅकग्राऊंड काय आहे. हे बघा, आपल्याकडे सहसा तीन बॅकग्राऊंडची मुलं असतात. काही मुलं आई वडील अगदी मोठे कारखानदार असतात, क्लास वन अधिकारी असतात, एकदम श्रीमंतांची, त्यांना काय थोडे लाख रुपये गेले तरी काही वाटत नाही. आणि काही मुलं अगदी अहो रिक्षा चालवणाऱ्यांची मुलंसुद्धा शिकून इंजिनियर वगैरे झालेली आहेत. ह्या मुलांच्या आईवडिलांना पण फार काही वाटत नाही. का म्हणजे रिक्षा चालवून त्यांचे आईवडील मिळवतात पंचवीस तीस हजार महिना. त्यामुळे ही मुलं बाहेर गेली की ह्याच्यापेक्षा निश्चितच कितीतरी पटीनं जास्त मिळवतात, त्यामुळे त्यांनाही काही फरक पडत नाही. आणि ही मध्यमवर्गीय मुलं आहेत का नाही, दोन्ही मिडल क्लास हायर मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास, ह्या आईवडिलांनी भरपूर पैसे खर्च केलेले आहेत आपले मुलांना शिक्षणाला, ह्याला त्याला. त्यामुळे फक्त त्यांना जास्त विचार करावा लागतो. काही मुलांचं म्हणणं असंही मला वाटलं, इथे सुद्धा आपण चांगली मेहनत केली, व्यवस्थित केला, इथेही आपण तिथलेपेक्षा जास्त मिळवू शकतो. त्यामुळे पहिला तुम्ही विचार करा, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे. दुसरं, तुम्ही ॲब्रॉडला जाता, कशासाठी जाता? शिक्षणासाठी जाता, पुढचं शिक्षण शिकायला, का तुम्हाला तिथे नोकरी करायची आहे, काम करायचं आहे का? म्हणजे प्रत्येकाचा विचार असा आहे, foreign ला गेलं की आपल्याला खूप पैसे मिळतात. त्यामुळे तुम्ही कशासाठी जाता? शिक्षणासाठी जाता का पुढचं काम करायला जाता, का शिक्षण झाल्यावर तुम्हाला तिथेच स्थायिक व्हायचं आहे? हा विचार करा म्हटलं. आणि तिसरं, abroad जायचं म्हणजे कुठे जायचं आहे आपल्याला? अमेरिकेत जायचं आहे, कॅनडाला जायचं आहे, यू केला जायचं आहे, ऑस्ट्रेलियाला जायचं आहे, का कुठे जायचं आहे? हा विचार केला आहे का? एस्पेशली म्हणजे अमेरिकेत हल्ली आपण ऐकतो, ट्रम्प साहेब आलेपासून तरी बरंच काही चाललेलं आहे. त्यामुळे हा तुम्ही विचार केले का? तुमचे सिनियर, तुमचे कोणी नातेवाईक किंवा तुमचे मित्र तिथे असले की त्यांना विचारा, ऑनलाईन भेटा, हां, विचारा त्यांना, त्यांचंही तुम्ही गायडन्स घ्या. हां, हे सगळे विचार करायला पाहिजे. नाही काही मुलांचं असे विचार असतात, एक दहा पंधरा वर्ष काम करायची तिथे, भरपूर पैसा मिळवायचा आणि नंतर येऊन आपले देशात सेटल व्हायचं. हे झालं ठीक आहे, पण तिथे आपण गेलो, foreign ला गेलो की तिथलं राहणीमान सगळं आपल्याला जमेल का? आपल्यातले मध्यमवर्गीय कितीतरी मुलांना स्वतः स्वतः कुकिंग म्हणा, भांडी घासायला म्हणा, धुणं धुवायला म्हणा येत नाही. घरात आई करत असेल किंवा मेड करत असेल पण ह्या मुलांना येत नाही. एकदम खालचे वर्गाची मुलं करतात, त्यांना सगळं जमते. एकदम श्रीमंतांचे मुलांना भरपूर आईवडील पैसे पाठवतात, त्यांनाही काही प्रॉब्लेम येणार नाही. मध्यमवर्गीय मुलांना हा पण जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. का म्हणजे तिथे काही रोज तुम्हाला बाहेर जे जेवण परवडणारच नाही. त्यामुळे घरात आपले आपलं बनवावं लागते, आपल्याला आपली भांडी घासावी लागतात, धुणं धुवावं लागते. का म्हणजे तिथे मेड म्हणा, सर्वेंट्स म्हणा, मेंटेन करणं शक्यच नाही आहे. त्यामुळे हा पण विचार करायला पाहिजे. नाही काही करा, लग्न करा आणि दोघंही जावा, म्हणजे दोघंही मिळून तुम्ही सगळी कामं करू शकता, बाहेरची घरातली सगळी. आणि त्याच्याशिवाय तिथे एकटेपणा वाटते बरेच मुलांना. का म्हणजे आपल्याकडे आपण खूप एकमेकांना भेटतो, बोलतो, गप्पा मारतो. तर तिथे तसं नाही आहे. तुमच्या घरासमोरच राहणारा असला तर फक्त तुम्हाला चेहऱ्यावर ना ओळख असते, कधी काही गुड मॉर्निंग, हॅलो, हाय म्हणत असाल एवढंच. त्याचे पलीकडे आपल्यासारखं सुख दुःख शेअर करणं नाही. त्यामुळे कितीतरी मुलांचं हे पण मी ऐकले, त्यांना खूप एकटं एकटं वाटते. का म्हणजे आईवडिलांना तरी कायमचं नेऊ शकणार नाही. हे पालक दोन चार महिन्यासाठी विसा मिळतो तेवढे पुरतं जाऊन येणारे असले तरी जाऊन या, मुलांना जरा सवय होईपर्यंत राहावा आणि या. का म्हणजे कायमचं राहू शकत नाही. त्यामुळे हा पण विचार करायला पाहिजे आपण. का म्हणजे गेल्यावर मग नाही मला तिथलं जमत नाही, खाण्यापिण्याचं पण तसंच, आपल्यासारखं तिथे मिळत नाही. तिथे कुठले टाईपचं अन्न मिळते, काय मिळते, आपण काय करायला पाहिजे, हे सगळं आपले आपण विचार करायला पाहिजे. नाही ते नुसतं प्रत्येकाला वाटते ओके आपण अमेरिकेत गेलो का नाही किंवा कुठेही abroad गेलो का नाही, भरपूर पैसे मिळतात तिथे, अगदी मजा करायची. मजा आपण म्हणतो तशी मजा नाही आहे तिथे. मजा तुम्हाला धुणं धुण्यातही मजा घ्यायला लागते, भांडी घासण्यात, स्वयंपाक करण्यात, सगळेच तुम्हाला मजा करावी लागते. त्यामुळे हा विचार आपल्या आपण करायचा आहे, निर्णय आपले आपण घ्यायचा आहे. आणि हल्ली प्रत्येक देशातही काय झाले, प्रत्येक देशातही त्यांचं त्यांचं पॅट्रिऑटिझम वाढायला लागलेलं आहे.
आपल्याला कसे दुसरे देशातले लोक आलेले आवडत नाही, तसं तिथे थोडंफार, पण आपण लिगली गेलो की तेवढं काही प्रॉब्लेम नाही आणि आपण जाणार तर लिगलीच जाणार आहोत. त्यामुळे काही लोकांना वाटते नाही बाबा आम्ही इंडियातच तिथले एवढे पैसे कमवू, तिथे आपल्याला मिळतील तेवढे आपण इथेही कमवू आणि आपण काय करू पाहिजे ते ट्रिपसाठी, हॉलिडेजसाठी जायचं, फिरायचं, सगळं बघायचं, यायचं. ही मेंटॅलिटी पण काही मुलाची आहे, ती पण बरोबर आहे. शेवटी हा निर्णय घ्यायचा आपले आपण, का म्हणजे तिथे गेल्यावर जे काही फेस करावं लागते तर आपलं आपल्याला फेस करावं लागतं सगळ्या गोष्टी. त्यामुळे जे काही मला वाटलं तेवढं मी त्यांना सांगितलं. तुमच्यातले बरेच लोक जाऊन तिथे काही वर्ष काम करून आलेले लोक पण असतील, तुमचे अनुभव पण सांगा, हे आपले मुलांना जरा उपयोगी पडतील. मुलं म्हणजे मुलं आणि मुली दोन्ही म्हणते मी. हल्ली बऱ्याच मुलींना पण खूप असं असते मनात, आपण जावं तिथे भरपूर कमवावं असं. आपल्या मुलांचं बरेच जे काही मला लक्षात आलं तर त्यांना एवढं वाटते आपण abroad गेलो का नाही अगदी पैसेचा पाऊस आहे तिथे, हां, त्यामुळे भरपूर कमवायचं, अगदी छान जगायचं. नो डाऊट तिथे जगणं चांगलं आहे, राहणीमान चांगलं आहे, आपल्यासारखा कचरा तर हे नाही आहे, ठीक आहे. पण काम कुठे गेलात तरी तुम्हाला करावंच लागते हे लक्षात ठेवा. जे मुलांना वाटते इंडियात मला काही मी पैसे मिळवू शकणार नाही, मी काम करू शकणार नाही, तुम्ही इथे करू शकणार नाही तर तिथेही करू शकणार नाही हे लक्षात ठेवा आधी. तुम्ही इथे करू शकणार ते तुम्ही तिथेही करू शकणार, पण तिथले प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस वेगळे असतील, आपल्याकडचे वेगळे असतील. त्यामुळे तुम्हाला काम करायची, मेहनत करायची आणि शिकायचं, स्वतःचं नॉलेज वाढवायचं, ही सगळी तयारी असायला पाहिजे. Have a good day.